नमस्कार. ऋषिकेश सौमित्रला म्हणतो, हे बघ सौमित्र, मला माझं गट फिलिंग्ज मला सांगते की नाना जिवंत आहेत. आपल्याला असा काहीतरी एक क्ल्यू सापडला पाहिजे, आपल्याला लगेच नानांना शोधता येईल. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो दादा, नाना नक्कीच जिवंत असणार. तर इकडे अर्जुन आणि सायलीच्या डिक्कीमध्ये नाना लपलेले असतात. तेव्हा नानांनी एक चिठ्ठीवर लिहून ठेवलेलं असतं. तेव्हा अर्जुन आणि सायली त्यांची डिक्की खोलतात तेव्हा ती चिठ्ठी त्यांना तिथे सापडते आणि ती चिठ्ठी बघून दोघांना धक्का बसतो. दोघांनाही समजतं म्हणजे नाना जिवंत आहेत. सायली लगेच जानकीला फोन लावते आणि म्हणते की अगं नाना जिवंत आहेत, त्यांनी आमच्या गाडीत चिठ्ठी ठेवली आहे, म्हणजे नाना आपल्या गाडीत आमच्या आले होते वाटतंय. आता ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते म्हणजे नाना पनवेलमध्येच आहेत. आता जानकीचं बोलणं चोरून ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, या जानकीला कसं कळलं की तो म्हातारा पनवेलमध्ये आहे म्हणून? आता ही जानकी काही शांत बसणार नाही, ती नानांना चप्पान चप्पा सगळं पिंजून शोधून काढणार. मला आता काहीतरी केलं पाहिजे, मला डॅडांना सांगितलंच पाहिजे, या जानकीचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे. असं म्हणून ती लगेच आपल्या डॅडाला फोन करते की डॅडा, या जानकीला आता खबर लागली आहे की तो म्हातारा या पनवेलमध्येच आहे आणि ती आता त्याला शोधायला निघाली आहे, तुम्ही काहीही करा. सयाजी म्हणतो, बघतो मी काहीतरी करतो. आणि इथे आता जानकी लगेच सगळी घरातली कामं तसेच टाकून लगबगीने कुणालाही न सांगता नानांना शोधायला निघते. आता जानकी ही गाडी घेऊन निघालेली असते आणि सयाजीची माणसंसुद्धा गाडी घेऊन तिच्यावर लक्ष ठेवून असतात. आता जानकी ही इकडे तिकडे शोधत असते आणि मागून सयाजीची माणसं येतात. आता जानकीचा ॲक्सिडेंट करणार तोच तिथे ऋषिकेश येऊन जानकीला वाचवतो आणि त्या माणसांना चांगलं चोप चोप चोपतो आणि म्हणतो, कोणी पाठवली आहे तुम्हाला, बोला, कोणाची माणसं आहात तुम्ही, का माझ्या जानकीच्या जीवावर उठला आहात, का माझ्या जानकीचा ॲक्सिडेंट करतायत? तेव्हा ती माणसं घाबरून बोलतात, ऐश्वर्या विखे पाटील आणि सयाजी विखे पाटील यांनी आम्हाला पाठवलं आहे. ते ऐकून आता जानकी आणि ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश म्हणतो, आता या मी सयाजीला सोडणार नाही, माझ्या बायकोच्या जीवावर उठतो काय? आणि तसाच तो सयाजीच्या घरी येतो आणि सयाजीला चांगलंच परत एकदा चांगला धडा शिकवतो, तुडतुड तुडवतो आणि निघून जातो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव सयाजी, इथून पुढे जर माझ्या फॅमिलीच्या केसाला सुद्धा धक्का लावण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझे मी तुकडे तुकडे करेन. ते ऐकून सयाजी हादरतो आणि घरी येतो. जानकी आणि ऋषिकेशला जिवंत घरी बघून ऐश्वर्याला धक्का बसतो. जानकी आल्या आल्या ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग, मला मारण्याचा प्रयत्न केलास, माझा ॲक्सिडेंट घडवून आणणार होतीस, पण काय झालं बघितलंस ना, देव माझ्या पाठीशी आहे, माझ्या नवऱ्यानेच येऊन मला वाचवलं. तू कितीही काही वाईट कर पण आमचं वाईट होणार नाही, कारण नेहमी चांगल्याचं चांगलंच होतं आणि वाईटाचं वाईट होतं. तू दुसऱ्यांसाठी खड्डे खणतेस ना, त्या खड्ड्यात तू नक्की जाणार, त्या खड्ड्यात तू नक्की पडणार आणि तेव्हा तुला वाचवायला कुणी येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.